नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Cook House Marathi या मराठी यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला काजू घ्यायचे आहेत. आता काजू एवढेच घेतले पाहिजेत असं काही नाही, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पण आज आपण काजूची रेसिपी करत असल्यामुळे जरा आपल्याला काजू जास्तच लागतात. घरातील ना मध्यम आकाराची वाटी आहे, ती वाटी भरून काजू घेतलेत. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर शंभर ग्रॅम इतके काजू घेतले. आता काजू घेतलेले आपण बाजूला ठेवूयात. आता आपण छोटंसं एक वाटण करणार आहोत. त्याच्यासाठी ना आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. कांदा आणि टॅमॅटो आपल्याला लागणार आहे, तर आपल्याला काय बारीक वगैरे चिरायचं नाही, मोठाच आपण रफली चिरून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता मध्यम आकाराचा एक कांदा तर कापून झाला. आता आपल्याला टॅमॅटो घ्यायचे आहेत. टॅमॅटो इथं छोटे असल्यामुळे ना दोन घेतलेत. दोन्ही टॅमॅटो आपल्याला मोठे चिरून घ्यायचे आहेत, कारण ना आपण मिक्सरला वाटत असल्यामुळे हे आपण जरा मोठे चिरून घेणार आहोत. आता कांदा टॅमॅटो आपला चिरून झाला. आता आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून बघा, एक कढई गॅसवरती ठेवले. कढई आपली गरम झाली की फक्त आपल्याला अर्धी पळी इतकंच तेल घालायचं आहे आणि पोहे खायचा चमचा जर म्हणालात तर दोन चमचे इतकंच तेल घालायचं आहे. आता आपण मोठा कांदा जो चिरला होता का नाही तो घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला हलकासा लालसर परतून घ्यायचा आहे. आता आपण कुठलंही वाटण करत असल्यामुळे कांदा हा चांगला काळसर होईपर्यंत भाजून घेतो, पण आजच्या ह्या रेसिपीला ना आपल्याला कांदा तसा काळा होऊ द्यायचा नाही, हलकासा सोनेरी कलर येऊ द्यायचा आहे. बघा हलकासा सोनेरी कलर आला, कांदा इथं आपला भाजला गेला आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. टॅमॅटो कांदा आपल्याला हलकंच भाजून घ्यायचा आहे. गॅस मात्र मध्यम ठेवलेला आहे. टॅमॅटो आपल्याला लवकर गळण्यासाठी ना आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, थोडंसंच घालायचं, एक पाव चमच इतकं मीठ घालून घेतलं आणि छान असं हे मिसळून घेतलेलं आहे. तर बघा हे दोन्ही छान असे मिसळले गेलेत. इथं तुम्हाला टॅमॅटोसुद्धा नरम झालेला दिसतच असेल. आता इथं बघा चार लसणाच्या कुड्या, एक अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची मोडून घातलेली आहे. आता काही आपण खडा मसाला घालणार आहोत. आता बघा इथं खडा मसाल्यामध्ये काय काय घेतलंय, अर्धा चमच जिरे, चार मिरी, चार लवंग, थोडंसं दालचिनीचा तुकडा, एक चक्रीफूल, एक मोठी वेलची, दोन हिरव्या वेलच्या आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आता आपल्याला महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे काजू. साधारण पंचवीस ग्रॅम इतके इथं काजू वापरलेले आहेत, कारण ना आपण आजची रेसिपी काजूचीच करत असल्यामुळे काजूमुळे ना छान टेक्स्चर येतं, टेस्टी आपली अगदी हॉटेलची रेसिपी घरच्या घरी होते, त्यामुळे काजू घालायचे आहेत. आता आपण खडा मसालासुद्धा ह्यात घातलेला आहे, म्हणजे ना सगळे जिन्नस छान असे याच्यामध्ये भाजले जातील. आता साधारण एक ते दीड मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. बघा छान असं हे सगळं परतून झालं, म्हणजे हे मिसळून झालं. ह्याच्यापेक्षा जास्त काळसर कलर आपल्याला नको हवा आहे, नाहीतर आपल्या रेसिपीचा ना रंग बदलला जाईल. गॅस बंद केलेला आहे आणि बघा जेवढे आपण जिन्नस भाजून घेतले का नाही ते एका ताटामध्ये काढून थंड व्हायला ठेवले होते. बघा इथे मी तुम्हाला हात लावून दाखवला, हे थंड झालेलं आहे सगळं. आता सगळं थंड झाल्यानंतर ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम असताना घालायला जायचं नाही. जर गरम असताना वाटण करायला तुम्ही घेतलात तर ह्याच्यामध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ना थंड वाटण झाल्यानंतरच आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे आणि नंतर आता आपल्याला थोडंसं पाणी घालून छान एकदम बारीक पेस्ट असं वाटून घ्यायचं आहे. पण वाटत असताना ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची नाही, नाहीतर वाटणचा कलर बदलला जातो म्हणून. आता बघा तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, एकदम बारीक सर पेस्ट जशी असते का नाही तसं हे वाटून घेतलेलं आहे.
आता इथं आपलं वाटण तयार झालं. आता चला आपण गॅसकडे वळूया. आता नाही तर गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर दोन पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की अगोदर काजू घेतले होते बघा, तुम्हाला दाखवलेच होते, तर ते काजू आता आपल्याला इथं फ्राय करून घ्यायचे आहेत. पण मात्र हे काजू तळत असताना ना गॅस मात्र एकदम बारीक ठेवायचा, नाहीतर हे काजू कधी करपतील ना सांगता येत नाही. काजू तळायला अजिबात वेळ लागत नाही, लगेच तळले जातात. बारीक गॅसवरती ना आपल्याला हलकासा सोनेरी कलर येऊसपर्यंत ना हे काजू तळून घ्यायचे आहेत. बघा तुम्हाला इथं कलर बदलताना दिसतच असेल. आता इथं काजू बघा हलकेसे लालसर झालेत, आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहेत, नाहीतर काजू लगेच हे करपले जातात. आता आपण तळून घेतलेले काजू कना एका प्लेटमध्ये खाली काढून घेणार आहोत. काजू ना असे तळून घेतल्यामुळे आपली रेसिपी खाण्यासाठी टेस्टी लागते. त्याचबरोबर बघू शकता इथं सगळे काजू ना एकसारखे लालसर कलर येऊसपर्यंत तळून घेतले. आता त्याच तेलामध्ये आपल्याला घालायचे जिरे, तर अर्धा चमच इतके जिरे घातले. एक छोटा मध्यम आकाराचा कांदा ना बारीक चिरलेला आहे तर तो कांदा घालून घेतला. कांदा आपल्याला हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झाला की आपण वाटण तर अगोदरच तयार करून ठेवलं होतं. तयार असलेलं वाटण आपण घालून घेणार आहोत. आता याच्यातलं तेल सुटूसपर्यंत ना आपल्याला वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. ह्या वाटणमध्ये ना आपण काजू वापरले होते का नाही, मग ते तळाशी चिटकले जातात, त्यामुळे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे ह्या पद्धतीने, म्हणजे ना ते तळाशी चिटकले जाणार नाही. आता वाटण साधारण आपलं अर्धा मिनिट इतकं परतून झालं की याच्यामध्ये आपण काही मसाले घेणार. आता बघा मसाल्यांमध्ये काय काय घेतले ते म्हणजे अर्धा चमच इतका गरम मसाला, पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकी काश्मीरी मिरची पावडर, एक चमच कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमच इतके लाल तिखट घेतलेला आहे. आता तुमच्याकडे कुठला मसाला असेल तो घेऊ शकता. काश्मीरी मिरची पावडर ह्यासाठी वापरली की रंग छान येईल या रेसिपीला. कांदा लसूण मसाला चवीसाठी घातलेला आहे आणि लाल तिखट हे तिखटसाठी वापरलेलं आहे. आता सगळे छान असं आपण मिसळून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसंच पाणी घालून ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण हे मिसळून घेणार आहोत. आता ना ह्याच्यातलं तेल सुटूसपर्यंत हा आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आपण जर ह्याच्यामध्ये पाणी नाही घातलं तर मसाला हा आपला तळाशी चिटकला जाईल, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता ना आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण बघा कसं ठेवायचं, असं अर्धं उघडं असं झाकण ठेवायचं, म्हणजे ना मसाला छान असा आपला भाजला जातो आणि ह्याच्यातलं तेल छान असं सुटलं जातं. हा मसाला भाजत असल्यामुळे ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस मात्र आपल्याला बारीक ठेवायचा आहे, नाहीतर आपला मसाला तळाशी चिटकला जाईल. आता बघा झाकण काढल्यानंतर वाव बघू शकता तुम्ही, ह्याच्यातलं तेल छान असं सेपरेट सुटलेलं आहे, म्हणजेच ना मसाला आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण तळून घेतलेले काजू होते का नाही ते काजू घालून घेतले आणि थोडेसे काजू बाजूला ठेवलेत, ते तुम्हाला पुढे सांगेलच काय करणार आहे. सगळं छान असं मिसळून घेतलं. आतापर्यंत आपण मीठ घातलं नव्हतं, तर चवीप्रमाणे आता आपल्याला मीठ घालायचं आहे. आता इथं थोडंसं पाणी वापरलेलं आहे, पाणी हे गरम वापरलेलं आहे. तुम्हाला ह्याची ग्रेव्ही किती घट्ट किती पातळ हवी तेवढं तुम्ही पाणी वापरू शकता. पाणी मात्र ना थंड न वापरता गरमच वापरायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण पुन्हा अर्धवट झाकण ठेवणार आहोत आणि काजू याच्यामध्ये घातले ते छान असे शिजायला हवेत का नाही, मग एक दोन ते तीन मिनटं ही भाजी छान अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
एक दोन मिनिटानंतर झाकण काढलं, आपल्याला वरून घालायचे आहे कस्तुरी मेथी. आणि इथं बघा, तुमच्याकडे जर घरी ना फ्रेश क्रीम असले तर ती वापरू शकता, पण इथं माझ्याकडे ना दुधावरची साय आहे, मग ती साय फेटून इथं मी वापरलेली आहे. आता सर्व आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडक्यात इथं समजलंच असेल आपण काय केलेलं आहे. तर आज आपण इथं ना हॉटेल स्टाईल काजू मसाला केलेला आहे. अगदी घरच्या घरी स्वस्तात मस्त होणारा काजू मसाला आहे. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवलं आणि एक ते दीड मिनटं इतकं छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता वरून आपल्याला कस्तुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे. इथं आपली हॉटेल स्टाईल काजू मसाला तयार झाला. आता मी काही वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला इथे बघूनच समजत असेल. टेक्स्चर बघा, रंग बघा किती छान आलेला आहे. आणि खरं सांगू का, घरातले रोज साधेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. कधीतरी बाहेर खायला जावंसं वाटतं, पण बाहेर म्हणायला गेलात ना म्हणजे हॉटेलमध्ये सर्वात महागडी ही काजूची भाजी आहे. कारण काजूसुद्धा महाग आहेत, त्याच्यामुळे काजू मसालासुद्धा महाग आहे. पण मात्र तुमच्या घरी जर काजू असतील तर त्यापासून तुम्ही नक्की ही हॉटेल स्टाईल काजू मसाला घरच्या घरी करून बघा. अगदी रोटी, नान किंवा चपाती ह्याच्यासोबत खायला भन्नाट लागते. मी सांगते म्हणून तर तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची काजू मसाला कसा झाला. अगदी तुम्ही ह्या रेसिपीच्या पुढे म्हणाल हॉटेलची भाजी फिकी आहे, इतकी खायला टेस्टी लागते. आता बघा, जे काजू तळलेले होते ते थोडेसे मी बाजूला काढले होते बघा, ते ह्यासाठी की वरून डेकोरेशन करण्यासाठी. आता इथं चमच्याने तुम्हाला दाखवते, टेक्स्चर बघितला का, रंग बघितला का, अगदी ह्याच्या पुढे हॉटेलची भाजी फिकी आहे म्हणायला हरकत नाही. कशासोबत जरी खाल्लात, अगदी तुम्ही राईससोबत जरी खाल्लात ना तरीसुद्धा भाजी ही खायला टेस्टी लागते. आपण हॉटेलला कधी ना कधी खाण्यासाठी जातो, पण आपण हॉटेलला ही कशा पद्धतीने केलेली माहीत नसते. पण घरच्या घरी तुम्ही स्वच्छतेची काळजी घेऊन नक्की ही रेसिपी करून बघाल. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.